विकृत मानसिकतेचा कळस गाठणारी घटना घडली आहे. पत्नीच्या चरित्रावर संशय घेणाऱ्या पतीने पत्नीच्या गुप्तांगाला कुलूप लावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणाने मोठी खळबळ उडाली आहे. पतीवर गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. नमस्कार, मी रेवा इंगडे आणि आपण पाहत आहात जनसबूत न्यूज. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्याआधी एक विनंती, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. याबाबत मिळालेली माहिती अशी की पिंपरी चिंचवडमध्ये 28 वर्षीय पत्नीच्या चरित्रावर पती सतत संशय घेत असे. यातूनच त्याने विकृतीचा कळस गाठत पत्नीच्या गुप्तांगाला कुलूप लावल्याचा प्रकार घडलाय. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पतीला पोलिसांनी बेड्या टाकल्या असून कुलुपाची चावी शोधली जात आहे. धक्कादायक बाब म्हणजे घटनेला 24 तास उलटून गेले असून आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र पीडित महिलेच्या गुप्तांगावर लावलेले पितळी कुलूप चावी नसल्याने डॉक्टरांना काढता येत नाहीये. त्यामुळे अतिवेदनेने पीडित महिला अजूनही विव्हळत आहे. जखमी महिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी गंभीर दखल घेत संबंधित पतीविरुद्ध भादवी 326, 506 आणि 323 नुसार गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. पोलिसी पेशात काम करत असताना आपल्या संपूर्ण कारकिर्दीत एवढा विकृत गुन्हेगार कधीही पाहिला नसल्याचे सांगत पोलिसांनी देखील या प्रकरणी संताप व्यक्त केला आहे. तर या प्रकरणाचा संपूर्ण तपास घेऊन दोषी आढळणाऱ्या प्रत्येकाला कठोरात कठोर शिक्षा देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांनी सांगितलं आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार संबंधित प्रकरणातील पीडित महिलेच्या गुप्तांगावरील कुलुपाच्या कड्या कापून ते काढण्यात आले असून पीडित महिलेवर उपचार करण्यात आले आहे आणि तिची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. 11 मे रोजी घटना घडली होती अशी देखील माहिती समोर आली आहे. त्या दिवशी महिलेला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र 2 दिवस पीडित महिलेच्या गुप्तांगावर कुलूप तशाच स्थितीत लावलेलं होतं, कारण त्या कुलुपाची चावी सापडत नव्हती आणि जखम सुजल्याने ते कुलूप काढणे अशक्य होतं. डॉक्टरांनी सर्जरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र जखम आणखी चिघळण्याच्या भीतीने सर्जरी करणे देखील शक्य नसल्याने शेवटी जखमेवरील सूज उतरल्यानंतर कुलुपाच्या दोन्ही कड्या कापून ते कुलूप काढण्यात आलं. या प्रकरणातील आरोपी पतीला पोलिसांनी देखील अटक केला आहे. मात्र पतीने केलेले कृत्य अत्यंत निंदनीय आणि चीड आणणारे आहे. अशा निराधम विरुद्ध गंभीर गुन्हे दाखल करून त्याचे दोन्ही हात कलम केले जातील एवढ्या कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी महिलांचा हक्क आणि सुरक्षा लढणाऱ्या दुर्गा ब्रिगेडियर सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा दुर्गा भोर यांनी या प्रकरणी पीडित महिलेला योग्य न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.